पडेगाव येथील भारत करिअर अकॅडमी या ठिकाणी शिक्षण घेत असलेला रोशन चव्हाण याची भारतीय CISF मध्ये निवड झाली आहे. भारत करिअर अकॅडमीच्या वतीनं त्याचा सत्कार करण्यात आला. रोशन चव्हाण हा लहान असतानाच आईचे निधन झाले, तर त्याच्या मामाने त्याचे पुढील शिक्षण केले. त्याला भारत करिअर अकॅडमीमध्ये स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी प्रवेश केला. या विद्यार्थ्याने देशसेवेसाठी आपले स्वप्न पणाला लावले होते. कन्नड तालुक्यातील उंबरखेड तांडा या गावातील हा तरुण आहे. त्याची घरची आर्थिक परिस्थिती बिकट असल्यामुळे खचून न जाता या विद्यार्थ्याने आपले ध्येय गाठले. याकरिता कसून अभ्यास आणि मैदानी चाचणीची त्याने तयारी केली. त्याची निवड CIF fireman पदी करण्यात आली. अपयशातून काही गोष्टी शिकून पुन्हा नव्या जिद्दीने ध्यास गाठण्यासाठी प्रयत्न करत राहावे, असा सल्ला त्याने गावातील विद्यार्थ्यांना दिला. यावेळी भारत करिअर अकॅडमीच्या वतीनं त्याचा सत्कार देखील करण्यात आला. आयोजित कार्यक्रमाला संचालक माजी सैनिक बाळासाहेब घुगे, समाधान सुरडकर, अमोल कवडे, प्राध्यापक संतोष जाधव, दीपक रोकडे, करण वाकेकर यांच्यासह गावकऱ्यांची उपस्थिती होती. जावेद शेख, MCN news, Daulatabad.
आले आणि भगतसिंग म्हणले, तुम्ही काय करताय? तर म्हणे, मी झाडं लावतो. भगतसिंग घरी पळत गेले आणि एक बंदूक आणली. ते खड्डे करत होते आणि ती बंदूक त्या खड्ड्यात लावा लागली. मग भगतसिंगांना प्रश्न केला, अरे भगत, तू हे काय करतोय वेड्यासारखा? म्हणे, तुम्ही झाड लावल्यावर झाड उगवणार, मी बंदूकच लावतो. मग अशा अनेक बंदुका उगतील म्हणे, आणि अनेक बंदूक आल्यानंतर मी माझ्या नागरिकांच्या हातात देईल आणि इंग्रजांना.